त्या संदर्भात मला जी माहिती मिळाली ते सभागृहाच्या आतमध्ये घडलेलं आहे.
थोडा हात तसा करा.
तुम्हालाही माहिती आहे पत्रकार मित्रांनो, विधिमंडळाचं जो एरिया आहे तो राम शिंदेसाहेब आणि राहुल नार्वेकरजी या दोघांच्या अखत्यारीमध्ये येत असतो. त्यांनी पण त्याच्याबद्दलची चौकशी लावलेली आहे अशी माझी माहिती आहे की नक्की तिथं काय झालं आहे. कारण त्यांची एक माहिती मी घेतली तर त्यात असं मला अजून ते समक्ष मला भेटलेले नाहीत. काल मी दुपारी इथं पोचलो. दुपारनंतर बाकीचे माझे मीटिंग मी देवगिरीला घेत होतो आणि आज मात्र मी सकाळपासून इथं आहे. आज खरं तर दिल्लीमध्ये पण एक महत्त्वाचा कार्यक्रम होता. मुख्यमंत्र्यांनी दोन्ही मुख्यमंत्र्यांना बोलवलेलं होतं, परंतु मुख्यमंत्री काल पंढरपूरचा कार्यक्रम करून डायरेक्ट दिल्लीला रवाना झाले आणि मी मुख्यमंत्र्यांशी रात्री बोललो की बाबा मी आज मीटिंग पण बऱ्याच लावलेल्या आहेत, तोही कार्यक्रम महत्त्वाचा आहे, ह्या मीटिंग पण महत्त्वाच्या आहेत आणि दोन नेते तिथं असल्यामुळं मी त्या कार्यक्रमाला न जाता मी इथं थांबून मीटिंग घेत होतोय. त्यांनी ते काहीतरी उत्तर दिलं, म्हणजे त्यांनी प्रेस घेतली त्याच्यात की बाबा ते मी ते खेळतच नव्हतो वगैरे असं, तर त्याच्याबद्दल माझी त्यांची भेट झाली नाही. आज मी इथं होतो, आता बहुतेक त्यांची माझी सोमवारी भेट होईल. अशा प्रकारे मागे देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाखालचं सरकार आल्यानंतर आम्ही सगळ्याच मंत्र्यांना सांगितलं, आम्हाला इतर पण वरिष्ठांच्या बाबतीत आम्ही सगळ्यांनी चर्चा केली आणि प्रत्येकाने आपल्यावर राज्याची जबाबदारी आपण भान ठेवून बोललं पाहिजे, वागलं पाहिजे, निर्णय घेतले पाहिजे, अशा पद्धतीनं सगळ्यांना सक्त सूचना देवेंद्रजींनी दिल्या, एकनाथरावजींनी दिल्या, मी पण माझ्या लोकांना सांगितलं. मागे एकदा त्यांच्याकडनं असंच काही गोष्ट घडून गेली तेव्हाही मी त्याची दखल घेतली होती आणि त्यांना सांगितलेलं होतं की हे असं होता कामा नये. परत दुसऱ्यांदा घडलं, दुसऱ्यांदा पण मी त्यांना जाणीव करून दिली, इजा झाले बिजा झाले तिजाची वेळ आणू नका. परंतु आता ह्या बाबतीमध्ये ते म्हणतायत मी ते करतच नव्हतो, नक्की काय आहे हे निष्पन्न होईलच. परंतु मी सोमवारी मी आहे का नाही, सोमवारी मी असेल तर सोमवारी, नाही तर मंगळवारी त्यांना बोलून त्यांच्याशी समोरासमोर चर्चा करणार आहे आणि त्याच्यानंतर मी काय तो निर्णय घेणार.
परंतु रोहित पवार,
जो आरोप आहे त्याच्यात जर तथ्यता आढळली तर काय कारवाई केली?
त्याबद्दल तो निर्णय आमच्या अखत्यारीतला असेल, मुख्यमंत्री आम्ही ठरवून तो निर्णय घेऊ.
पण कृषी मंत्री खोटं बोलतात, कृषी मंत्री खोटं बोलतात असं रोहित पवार म्हणतात.
दादा, पक्ष म्हणून काय कारवाई होणार? दादा, पक्ष म्हणून काय कारवाई होणार?
एक मिनिट, बाकी कोण काय बोलतंय त्याला माझ्याला काही घेणं देणं नाही आहे. शेवटी ह्या बाबतीमध्ये आम्ही महायुतीच्या सरकारमध्ये काम करत असताना आमच्या कुठल्याही व्यक्तीकडनं, कुठल्याही मंत्र्यांच्याकडनं, राज्यमंत्र्यांच्याकडनं, नेत्यांच्याकडनं महायुतीला कुठंतरी कमीपणा येईल अशा प्रकारचं वक्तव्य कुणाकडनंच होता कामा नये.
दादा, फक्त माणिकराव कोकाटेच नाही तर
मीडियामध्ये
एक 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 एक
या
एक एक एकेकाने विचारू.
एकाने बोल.
सोशल मीडियामध्ये दोन व्हिडिओ सध्या व्हायरल आहेत.
अधिवेशन काळात फक्त माणिकराव कोकाटे नाही तर योगेश कदम असतील, संजय गायकवाड असतील, संजय राठोड असतील, संजय शिरसाट असतील, यांची सगळ्यांचीच प्रकरणं बाहेर येताना दिसली. त्यामुळे महायुतीतल्या अनेक मंत्र्यांवर येत्या काळामध्ये गाज येईल असं बोललं जातंय.
याबद्दलचा निर्णय आपल्यालाही पत्रकार मित्रांनो माहिती आहे की राज्याचे मुख्यमंत्री कुणीही असले, मागे जसं एकनाथराव शिंदे होते, आता देवेंद्रजी आहेत, मुख्यमंत्री महोदयांचा तो अधिकार असतो. आता हे मुख्यमंत्री असतील किंवा मागचे एकनाथरावजी असतील, ते तिघांशी चर्चा करायचे, त्याबद्दलचा निर्णय घ्यायचे. त्याबद्दल शेवटी हे तीन पक्षाचं सरकार आहे, इतर पण मित्रपक्ष RPI आणि इतर पण आहेत, त्याच्यात नाही असं नाही, पण याबद्दल सहसा काही घडलं तर NCPच्या मंत्र्यांच्याबद्दल घेतलं तर त्याची जबाबदारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर जास्त असते. अर्थात राज्याचे प्रमुख म्हणून देवेंद्रजी त्याबद्दलचा निर्णय घेऊ शकतात. तसंच एकनाथरावजींच्या पक्षाच्या बाबतीतचा आहे आणि देवेंद्रजींच्या पक्षाच्या.
दादा,
आजही त्यांच्या शेतकऱ्यांना भिकारी भेटायला येणार आहे.
सोशल मीडियामध्ये
दादा, विजय विजय घाडगे पाटील
भिकारी म्हणत आहे.
अरे बाकीच्यांना विचारू द्या.
तुमच्या भेटीला येतात तिकडे. विजय
ॲम्ब्युलन्समधनं निघाले.
ॲम्ब्युलन्स घेऊन ते निघाले.
निघालेले आहेत लातूरवरतून.
मी आपल्याला सांगितलेलं आहे की मलाही बातमी कळली. वास्तविक कुणी आम्हाला पुढेही भेटायला येऊ शकतं. लोकशाहीमध्ये आम्ही लोकांचं प्रतिनिधित्व करतोय, सरकारमध्ये आहे, सरकार हे सर्वांचं असतं आणि त्याच्यामुळे प्रत्येकाला तो अधिकार आहे. परंतु ती जी घटना घडली त्या घटनेच्याबद्दल पत्रकार मित्रांनो आपल्याला माहिती आहे. मला समजलं मी ट्विट केलं. ट्विट करून मी माझी भूमिका अतिशय स्पष्ट केली. त्याबद्दल मी ताबडतोब त्या व्यक्तीला राजीनामा द्यायला लावला की बाबा हे असं आपण ज्यावेळेस शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेचा विचार करतो किंवा सुसंस्कृत महाराष्ट्राची समाजकारण राजकारण कसं असलं पाहिजे ते स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी या महाराष्ट्राला राज्याचे पहिले मुख्यमंत्री म्हणून त्यांनी जी शिकवण दिलेली आहे त्या शिकवणीनं पुढं गेलं पाहिजे. त्याला कुठंतरी गालबोट लागलं गेलेलं आहे आणि त्याच्यामुळं ती जबाबदारी स्वीकारून मी त्यांचा राजीनामा घ्यायला त्यांना द्यायला सांगितलं, त्यांनी तो दिलेला आहे.
परंतु सूरज चव्हाणांना एक वेगळा न्याय आणि
मराठी मराठीमध्ये दादा.
माणिकराव कोकाटे यांचा राजीनामा घेता आला नाही.
दोन व्हिडिओ सोशल मीडियामध्ये दोन व्हिडिओ सोशल मीडियामध्ये व्हायरल आहेत.
सुप्रीम कोर्टाने त्या निर्णयाला स्थगिती दिलेली आहे.
तुम्ही ते व्हिडिओ पाहिले असतील. त्या व्हिडिओमध्ये स्पष्टपणे जे मंत्री आहेत ते त्या ठिकाणी पत्ते खेळत आहेत हे स्पष्टपणे दिसत आहे आणि त्यामुळं
मी आपल्याला त्याबद्दल काय सांगितलं की मला त्यांच्याशी समोरासमोर बोलू द्या. मी त्याबद्दल मुख्यमंत्री, मी त्याबद्दलचा काय निर्णय घ्यायचा तो घेऊ.
कृषी मंत्री सरकारला भिकारी म्हणतात आहेत,
भिकारी म्हणत आहे आणि
अहो,
सरकारला भिकारी म्हणतात कृषी मंत्री.
शेतकऱ्यांना.
त्याही बद्दल मी विचारणार आहे, कारण मी पण ती प्रेसमध्येच बातमी वाचली. मी सुरुवातीलाच सांगितलं, कुणीही कृषी मंत्री असो नाहीतर कुणीही मंत्री असो, कुठल्याही मंत्र्यांनी लोकांच्या समोर बोलत असताना सरकार कुणाचंही असो, तारतम्य ठेवूनच बोललं पाहिजे, वागलं पाहिजे, त्यामध्ये आपलं स्वतःचं मत मांडलं पाहिजे. हे सगळ्यांनी ह्याच्याबद्दलचा कुठंतरी आपण काही बंधनं स्वतःला पाळून घेणार आहोत का नाही, त्याचं भान प्रत्येकाने ठेवलं.